सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. अशातच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नुकतीच सोलापूर भेट दिली आणि दिलीप माने यांच्यासोबत खास बैठक घेतली. या भेटीत त्यांनी माने यांच्या घरी जेवण केल्यामुळे बाजार समिती निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रस्ताव पुढे येणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. पण खुद्द दिलीप माने यांनी यावर आपली भूमिका स्पष्ट करत बिनविरोधबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. गोरे साहेब माझ्या घरी आले, जेवले, आमच्यात गप्पा झाल्या, पण बाजार समितीचा विषय त्यांनी अजिबात काढला नाही. त्यांना वाटत असावं की निवडणूक टोकाची न होता सगळ्यांनी एकत्र यावं, पण त्यांनी काही स्पष्ट बोललेलं नाही. निवडणुकीला वेळ आहे, त्यामुळे त्यांनी अजून निर्णय घेतला नसावा, असं माने यांनी पत्रकारांना बोलताना सांगितलं. पुढे बोलताना माने यांनी बिनविरोध संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, जर कोणी चांगला माणूस पुढे येणार असेल, त्याचा हेतू शेतकऱ्यांसाठी चांगला असेल तर मला बिनविरोधला हरकत नाही, पण निव्वळ कुणालाही घेऊन कोणताही हेतू न ठेवून निवडणूक लढवायची असेल तर मी त्याला विरोध करणार. अशा परिस्थितीत मी बिनविरोधला तयार होणार नाही, असं माने यांनी स्पष्ट केलं आहे. माने यांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत आता नव्या घडामोडी घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बिनविरोधचा मार्ग मोकळा होतो की नव्या आघाड्या समोर येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.